नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांती कधी आहे, चौदा की पंधरा जानेवारी कधी आहे मकर संक्रांती, जाणून घ्या शुभ मुहूर्त आणि धार्मिक महत्त्व. तर मित्रांनो, मकर संक्रांती ही दोन हजार सव्वीस मध्ये हा सण चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. देशातील विविध भागात हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा करण्यात येतो. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला मकर संक्रांती या सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दान करण्याचे मोठे पुण्य लाभले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव शनीच्या स्वामित्वाखाली मकर राशीत प्रवेश करतात, म्हणजे सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरात प्रवेश करतात. याच दिवसापासून सूर्य उत्तरायण होतात. दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. देशातील विविध भागात हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. चला तर जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान व दानाचा शुभ मुहूर्त कधी आहे, तसेच या दिवशी दान पुण्याचे धार्मिक महत्त्व काय आहे. तर मित्रांनो, मकर संक्रांती दोन हजार सव्वीस ची तारीख आणि दान स्नानाचा शुभ मुहूर्त चला तर ते पाहूया. वैदिक पंचांगानुसार चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी सुरू होतं, म्हणजेच लागणार आहे. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस चे पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिट या वेळेत असेल. तर या वेळेत पुण्यकाळाची एकूण कालावधी दोन तास बत्तीस मिनिटे इतकी आहे. तसेच दोन हजार सव्वीस मध्ये सं मकर संक्रांतीच्या महापुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिट ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिट या वेळेत आहे. महापुण्य काळाची कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटे इतकी राहील. तर या काळामध्ये तुम्ही वाण, वाणवसा, वाण देणे, दान करणे हे सर्व विधी करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचे लाडू, गजक आणि रेवडी वाटण्याची परंपरा आहे. या दिवशी अन्नधान्य, कंबळ, तूप, वस्त्र, तांदूळ, डाळ, भाजीपाला, मीठ आणि खिचडीचे दान करणे अत्यंत श्रेष्ठ मानले. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि सूर्यदेवाला अर्घ अर्पण करणे फारच शुभ आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान अक्षय पुण्य प्रदान करते, त्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान टिकून राहते. या दिवशी जो व्यक्ती भगवान सूर्यदेवाची श्रद्धेने आराधना करतो त्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि यशाची प्राप्ती होते. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की मकर संक्रांती कोणत्या तारखेला आहे व मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त आणि धार्मिक महत्त्व. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.